नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे शनिवार, तर शनिवारी सकाळी सकाळी खूप घाई असते, कारण तिघींची पण शाळा खूप लवकर असते. सकाळी सकाळी आज मी लवकर उठले, 6:30 वाजताच उठले आज. हे बघा, समृद्धी तर आवरून पण बसली. सगळी शाळेची तयारी झाली तिची, फक्त राहिला टिफिन. तर टिफिनला मी द्यायले आज पोहे, कारण दुसरं पोळी भाजी बनवायला सकाळी सकाळी टाईम नाही आहे. आता पोह्याची सगळी तयारी झालेली आहे, आता पोहे करायचे. हे काय करतात बघा, मिरच्या पुदिना मिक्सरमधून काढायचं चालू आहे त्यांचं. हिची शाळा लेट आहे, सिद्धीची. कुठे आहे सिद्धी? हिची शाळा लेट आहे, 12:30ला आहे, पण पिऊची आणि समृद्धीची लवकर आहे, त्यामुळे त्या दोघींचं आवरणं चालू आहे. पिऊवरती आवरती, समृद्धीचा तर सगळं आवरलंय, पण पूर्ण शाळेची तिची एकदम तयारी झालेली. आता मी बनवणार आहे पोहे. तर हे बघा, पोह्याची तयारी चालली इथे. पोहे घातलेले तिथे भिजायला. मस्त गरम गरम पोहे बनवते, सगळ्यांना नाश्त्याला पण होतील आणि समृद्धीला टिफिनला पण होतील. नंतर स्वयंपाक तर बनवणारच आहे तोपर्यंत. तर आणखी एक गोष्ट सगळ्यांना सांगावीशी वाटते, ती गोष्ट म्हणजे आपला नवीन दरवाजा आलेला आहे आणि तो डायरेक्टली त्या दरवाजाची फिटिंग पण झालेली आहे. तर आता लवकरच आपल्या घराचा पूर्ण व्हिडिओ येणार आहे. लवकरच पूर्ण घराचा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला पण दाबून ठेवा, म्हणजे नक्कीच सगळ्यांना व्हिडिओ दिसत जातील. रोजची रोज सगळ्यांना नोटिफिकेशन पडल. बेल आयकॉन दाबल्यानंतर सगळ्यांना नोटिफिकेशन पडतं. तर दरवाजा कसा आहे बघा एकदा. दरवाजाची ही डिझाईन मी मागवलेली, मला ही डिझाईन आवडली होती, त्यामुळे मी ही डिझाईन मागवली. ही वरतून आहे कॅरी बॅगाची, ती काढली तरी पण चालती, ती काढू आता नंतर निवांत. तर फायनली ज्या गोष्टीची खूप दिवसापासून मी वाट बघत होते की पूर्ण घर कंप्लीट लवकरात लवकर व्हावं आणि थोड्या थोड्यावरून काही राहू नये असं वाटत होतं, तर तेही गोष्ट पूर्ण झालेली एकदाची. आणि एकदाचा आलेला आहे दरवाजा, पडदे वगैरे सगळं सगळं झालेलं आहे आपलं, फक्त राहिलेलं आहे घराची पूजा ती पण लवकरात लवकर करायची आहे आणि पूर्ण होम टूर लवकरच होणार आहे. पूर्ण घराचा व्हिडिओ लवकर येणार आहे, त्यामुळं नक्की तो व्हिडिओ सर्वांनी बघायचा आणि कसं वाटते घर आणि कुठं चुकले, काय झाले. पहिली तर गोष्ट, आपण मुळातून बांधलेलं नाही आहे, आपण फक्त रिनोव्हेशन केलेलं आहे. त्यामुळं आहे त्यालाच व्यवस्थित करून घेतलं, त्यामुळं जसं आहे तसं, पण पहिल्यापेक्षा खूप छान झाले, याचं खरंच खूप आनंद आहे. तर तुम्ही सगळे पण नक्की सांगा की आम्ही रिनोव्हेशन केलेलं घर कसं वाटलं, कसं नाही. तर तो व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ नेहमी शेअर करत राहा. Thank you.